नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर दोन हजार चोवीस पण संपत संपून गेलेला आहे आणि दोन हजार चोवीसचा जो काही pik vima वाटप होता तर त्या pik vima वाटपापासून अजूनही बहुतांश शेतकरी हे आहे ते वंचित आहे. तर त्या शेतकऱ्यांना आता असा प्रश्न पडलेला आहे की आपल्याला pik vima मिळणार का? तर दोन हजार चोवीसचा जो काही उर्वरित pik vima आहे त्या संदर्भातील हे खूप महत्त्वाचं असं अपडेट आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत तुमचा pik vima हा कधी मिळणार याची सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. तर नवीन कुणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमधील जे काही जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे किंवा त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रक्कम ही जमा झाली आहे आणि किती दिवसात जमा होणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे Nashik. तर Nashik जिल्ह्यामध्ये एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्वद शेतकरी आहे, तर हे शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. आणि त्याचबरोबर या यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊ हजार सहाशे पंचवीस क्लेम हे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पास करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर कोल्हापूर असेल तर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस अठ्ठावीस जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा pik vima हा लवकरच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यातील जे काही एक हजार अडतीस शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा हा pik vima पहिल्या टप्प्यामध्ये मिळालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा हे शेतकरी पात्र झालेले आहे. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये तीन लाख पंधरा हजार शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच pik vima वाटप ही सुरुवात झालेली आहे. त्याचनंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊशे सोळा शेतकरी जे आहे ते दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख त्र्याऐंशी हजार शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर जळगाव असेल तर जळगावमध्ये सुद्धा पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास शेतकरी पात्र झालेले आहे. आणि सातारा, तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आठशे बत्तीस शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावन्न जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर पालघर असेल तर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे सत्तर शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. आणि रायगड असेल तर रायगडमध्ये सुद्धा एकशे नऊ शेतकरी पात्र झालेले आहे. आणि त्याचबरोबर त्या या वाशिम, तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख पासष्ट हजार दो चा चारशे जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर सांगली असेल तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन लाख नऊ हजार जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर यवतमाळ, तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. आणि या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही ठराविक pik vima त्यांच्या खा खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर गडचिरोली, तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार नव्याण्णव शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर धाराशिव असेल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाच लाख एकोणपन्नास हजार सो सोळा शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख वीस हजार सोळा शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात चार लाख नव्वद हजार शेतकरी, तर वर्धा जिल्ह्यामध्ये सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी आणि त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तेरा हजार सत्त्याऐंशी शेतकरी. त्याचबरोबर हिंगोली जिल्हा असेल तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख सत्त्याऐंशी हजार आठशे बहात्तर शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर अकोला जिल्हा असेल तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख सातशे चोवीस शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. आणि त्याचबरोबर धुळा जिल्हा असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा बत्तीस हजार एकतीस शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. आणि पुणे जिल्हा असेल तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन हजार सा दोन हजार चारशे चौतीस जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. तर ठाणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार तीनशे एक जे काही शेतकरी आहे ते पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा असेल तर रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून चारशे एकसष्ट जे काही शेतकरी आहे ते पात्र केले गेलेले आहे. त्याचबरोबर नांदेड असेल तर नांदेडमध्ये सुद्धा पाच लाख शेतकरी, बीडमध्ये आठ लाख शेतक आठ लाख तेरा हजार शेतकरी आणि त्याचबरोबर जे काही शे असे जे काही शेतकरी आहे ते सर्व शेतकरी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासंदर्भातील हे महत्त्वाचं असं अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी जर आपण विचार केला तर हेक्टरी जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची जी काही रक्कम आहे ती लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर तर कोणत्या पिकासाठी हा पीक विमा पात्र केला गेला आहे तर ते पिकामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद तर काही जिल्ह्यामधील कांदा या सर्व पिकांचा समावेश देखील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेला आहे. तर त्याचबरोबर सोयाबीनसाठी पाच हजार पाचशे रुपये तर हेक्टरी वीस हजारापर्यंतची जी काही मदत आहे ती येत्या दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. तर ते राज्यातील आणि त्याचबरोबर इतर जे काही पिकं आहे तर ते पिकांसाठी सुद्धा चार ते पाच हजार इतका हेक्टरी जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं असं अपडेट दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातलं. तर जे कोणी शेतकरी वंचित असेल तर ते शेतकऱ्यांना नक्कीच या पीक विम्याचं लवकरच वितरित व वाटप हे केलं जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.